आमचं काय म्हणणं आहे आम्हाला सातवते यांच्या प्रामाणिकपणामध्ये शंका आम्हाला आमचं काय म्हणणं आहे जेव्हा एकच अधिकारी तपास करतो तेव्हा त्याची बोलखाली होती त्याची एकाधिकार शही जेव्हा तीन चार अधिकारी एकत्रित असतात तेव्हा एकमेकांना एक चेक असतो कंट्रोल असतो आणि तपासाची दिशेच असते आमची न्यायालय आमची एसआयटीवर पण सर काही अंदेशा परिस्थिती आम्हाला एसआयटीवर परिस्थिती आमची न्यायालय उच्चस्तरीय चौकशी ज्या पद्धतीने आपण

आपल्या अधिकारातली नाही जो सांगा जे आपल्या अधिकारात कारण महिला आयोग पण आपल्या अधिकारातली नाही असं म्हणण्यासाठी माहिती द्यायला तुम्ही

नाही सर कॅमेरा रिक्वेस्ट केली होती आपण नॉट ऑफ चे झाल्यानंतर सांगितलं की दो दो तो तो इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून अगोदर आम्हाला नव्हतं सांगितलं सर आपण स्वतः सोबतच होते इथे आपण तुम्ही कॅमेरा आमची रिक्वेस्ट होते कॅमेरा झाला नाही पोस्टमॉर्टम आणि इथे परत आल्यानंतर त्या मॅम आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कॅमेरा झालं नाही म्हणून आम्ही तेव्हा विचारले जे पोलीस आहेत आरोपीला पाठीशी घालतात फलटल काही कारण म्हणायचं तुम्ही त्याचे कसे मला मान्य मला मान्य की आपण बोलू शकत नाही मग जर आपण गोष्ट बोलू शकत नाही आपण तपास अधिकारी असून सुद्धा काय तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का का त्यांनी का त्यांनी असं केलं तुषार दोषी इथले एसपी असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बनवून दिलं लेडीज तुषार जोशींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईला त्यांनी अडवा खरं तर ते इथं असायला पाहिजेत ते काय आले नाहीत समोर राज्यव्यापी आंदोलन त्यांनी तुम्हाला त्यांनी तुम्हाला विषाणू चोखली द्यावं सर मी आपण ऐकाय एकीकडे आपण डिवायस विभागाचा अधिकारी म्हणताय दुसरीकडे आपण सांगताय दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुख्य काय ए अर्धा आधार दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही मग अधिकार कक्षेत कोणाच्या बाब आहे आम्ही वाटलं दोन दिवस थांबत आता काय बोलायचं सर अंशुमन धुमा जो इमिजिएट ऑफिसर आहे डॉक्टर अंशुबन मेडिकल सुप्रिंस आहे डॉक्टर अंशुबन तुम्हाला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र काय दाखल झालं नाही राहुल डीवायसपी राहुल वर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही डीवायसपी राहुल धस जाय आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतंय का आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेला तपासावर आम्ही त्याचा काय विश्वास ठेवायचा तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण सर मी नाही खरं मी काल मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि शांतपणे जाते तुम्हाला गरजच नाही सर दीड दोन हजार पोलिस तिथं थांबवायची तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी ठेवले तुझ शहरामध्ये आम्ही बंदोबस्त बंदोबस्त आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम आम्ही नाही का ते गावाला जाऊन आलो या वडिलांच्या कवड गावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं त्यांच्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा त्यांना एकही संरक्षण पाटील आणि दोन पी सुनील आणि दोन पी। शिंदे आणि नागपूर या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं त्या आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार कसं दाखल करणार तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर या स्टेजमध्ये सांगू शकत नाही आपण दिलेलं निवेदन मी घेतोय मागणी चार पानाचा खुलासा जो दिलाय त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखं मेन्शन केले की यातून जर माझ्या जीवनाला बरं वाढणारशासन जबाबदार राहील आणि त्या पोलीस प्रशासनामध्ये कोणत्या अधिकारी जबाबदार दिली तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिली एकोणतीस जूनला जी तिने तक्रार दिली होती ती कोण तीन पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध दिलेली होती पाटील जायपत्री आणि पत्नी पत्नी तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे पण पाटील आणि जायपत्री यांनी पण प्रवृत्त केला आहे हा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना पण एफ आय आरमध्ये मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्यस्थ लोकांची तशी जबाब नोंद मी ऑलरेडी दोन तीन दासून जबाब नोंदवायचा मुळात जे डिपार्टमेंटने त्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे आमचा संशय आहे ज्यांची नावं ऑलरेडी त्या चार पाणी पत्रात आहेत त्यांची नावच आरोप पत्रामध्ये नसतील चालू आहे ना अजून दोषारोपत्र तयार झालं नाही तपास आठ दिवस झाले तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे तपास चालू आहे तपास बंद झालेला नाही ना मॅडम हा माझी आहे ना की तपास चालू आहे तर अजून या श्रीवर आठ दिवस असेल तपासावरती बोलणे योग्य नाही आपल्याला वारंवार तीच विनंती करतो की तपासावर हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुठेतरी सांगा ना मी तपासावर बोल नाही हो मी समजू शकते सर आय दिसतो जयकुमार गोरे कोण किस्वार खान कोण हा टिकोची राव त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा जयकुमार गोऱ्हे चारित्र ठरवणार का जयकुमार गोरेने स्वतःचं बघावं आधी चारित्र काय येते चाकणकर चारित्र ठरवणार का चाखणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे आज या घरातलं उस्तोड काही काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटते राजकीय हा काय बिझनेस पण नाही प्राध्यापक नाही शिक्षक नाही आणि इतर राजकीय दबाव असेल तर तसं सांगा साहेब राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवर आणि हॉस्पिटलचा डीव्हीआर सॉरी हॉटेलचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो डीव्हीआर जप्त केला असं सांगितलं मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढलं त्याचं मी उत्तर ऑलरेडी आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातले त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली आपण चार पाच लोकांनी परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे पण मी पब्लिकली नाही सांगू मी त्यांनी मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही सर आपण तुषार दोषींपेक्षा पदाने आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे हे भान तुषार दोषींना का नाही सर पब्लिकली हे सांगता येत नाही हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय हे जयकुमार गोऱ्या आणि चाकणकरांना का कळत नाही हा कुठला कैफ आहे आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे जसं आता आपण आम्हाला अडवत की हे मी इथं बोलू शकत नाही तुषार दोषींनी काय अडवलं नाही तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असेसिनेशन करण्यासाठी माणसं बोलावली का आमचा कन्सर्न काय ते समजून घ्या आम्हाला तुमच्या कुठल्याही पोलिटिकल भानगडीत पडायचं नाही आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्ती खेच मध्ये पडायचं नाही आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत सहा नावा आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडी उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ऍटलिस्ट ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल तुमचे तपासणी जबाब नोंदवतो घरच्या लोकांची जबाब नोंदव आता कसं जबाब नोंदवायचे सर जर ह्यांचा विश्वासच नाहीये डिपार्टमेंट वर तर विश्वास ठेवा लागेल औस्वार तहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत सुनील वाहकड मारीक मोकाट आहे जाय पात्र आहे मोकाट आहे तर आता मर्डर केस मध्ये घेतल का बाईने जबाब द्यावे लागतील दुर्दैव असोंदावे लागतील ना दुर्दैव असे की ना? या केस संदर्भात या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होता ना रेस होता त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही

आपण सांगितलेल्या ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी काय बाबी तपासून पुढचा तपासून त्या अनुषंगाने करणे जे करणे कार्यवाही आहे ते मी करतो मॅडम हे आपल्याला मी टाइम बाउंड सांगू शकत नाही कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायची नाही वर्ष नाही ना कोर्टाच्या तपासाला मर्यादा आहेत ना आठ नव्वद दिवसांच्या तर मर्यादा आहे ना तपासाच्या शिक्षा होईल असं नाही होणार अडीच महिन्यात शिक्षा करा फास्ट्रॅक कोर्टात जाईल ट्रॅक कोर्टात सगळ्या हिशोबाने कोर्टाला पट्टनवासियांना जो त्रास झाला झालाय पोलीस डिपार्टमेंट कड सहकार्य मिळायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही असे अनेक लोक इथं येऊन सकाळपासून त्यांना सगळे पुराव्या निश्चित तर मग हे असं का असं जर करून पोलिस डिपार्टमेंट सहकार्य केलं तर हे लोक आज अंधारे ताईपर्यंत आले नसती मग नेमका काय प्रॉब्लेम आहे का सहकार्य भेटत नाही का कोणी दाखल करून घेत नाही काय एफ आय दाखल करून घेत नाही का अंधारे ताईपर्यंत यायची वेळ आली या लोकांना लोक वेगवेगळ्या लीगलच्या संबंधाने त्यांच्या असणाऱ्या अडचणी इतक्या इतक्या पब्लिक झाल्या इतक्या वाईट पद्धतीने त्याच्या चर्चा झाल्या कि फलट पोलीस स्टेशन अक्षरशः चर्चा याच्या संबंधाने थेट पुरावे उभे सर माणसं उभे केली तरीही आपल्याला असं वाटत नाही सर की हे पोलीस अधिकारी बदलण्याची गरज आहे पण मुलात माझा ऐका सर माझा मुलात आक्षेप तुषार दोषीवर आहे माझा आक्षेप तुषार दोषीवर आहे कारण तुषार दोषी अश्विनी बिद्रे प्रकरणातही तेच केलं होतं आंतरवाली सराटीतही तेच केलं होतं नाही आपण मला जायचं नाही मॅडम मी चर्चा करायसाठी आलो आपल्या प्रत्येक मुद्द्याचं मी उत्तर देतो उत्तर देत नाही आज सर मी आपल्याला विचारते की ठीक आहे मी आपलं म्हणणं बंद करते मला सांगा सर की मला किती दिवसात उत्तर मिळेल मी एवढं पण नाही विचारायचं आपल्याला मी आपल्याला सांगतो म्हटलं पण मला याची कायदेशीर बाबी पडताव्या लागतील एका मिनिटात आपल्याला क्षणाला नाही सांगू सर आपण अर्धा तास वेळ घ्या मला काही हरकत नाही आपण हवं तर तिकडे जा सर आपण सर, सर, सर।, सर तुम्ही जी पाचशे लोक तुमच्या गेटवर उभी केलीत ना तुमच्या पाचशे लोकांना सांगा एवढं घाबरायची गरज नाही पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही माझा एकही माणूस जागचा हलणार नाही मला माझ्या लोकांवर विश्वास आहे तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही हा आमचा प्रॉब्लेम तुम्हाला तुम्ही तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे तुम्ही वेळ घ्या सर तुम्ही ऑफिस मध्ये जा काय सांगायचं तुम्हाला वेळ घेऊन ते ऐका सर तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही कोणत्या गोष्टीचा ते पण आपण स्पेसिफिकली विचार आहे आता तुम्ही जेव्हा मला स्पेसिफिकली एस आय टी चा विषय माझ्या सांगू मान्य सोडलं मग आता बाकी सोडलं जयकुमार गोरे सोड त्याच्यावर मी नंतर बघते आता माझा एवढा स्पेसिफिकल की तुम्ही तपास अधिकारी आहात hmm. जी सहा लोक आहेत hmm. डॉक्टर अंशुमन धुमान डीवायस पी राहुल धस hmm. दोन पीए ए शिंदे नागटिळक hmm. एपीआय पात्रे hmm. भाग तपास पूर्ण करून ज्यावेळेस पत्र बनणार आहे त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी मग ते घेणार आहेत ना आम्ही आम्ही नातेवाईकांच्या जबाब नोंदवतो नाही म्हणत नाही त्यांचं मी म्हणत नाही लगेच अरेस्ट नावच घेतलं नाही रेकॉर्ड सर मी आपल्यासोबत एकटी येऊ का आपण मला रेकॉर्ड दाखवणार दरशे लोकांना मी दाखवले ऑलरेडी आणि आपण सला दोन चार प्रतिनिधी मंडळी सला दाखवतो ते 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 कोणत्या त्यांचे कागदपत्र आम्ही त्या समितीकडून हस्तगत केले गोष्ट सांगितली कागदपत्र हस्तगत आहे आपण ठीक आमचा जरी दोषीवर विश्वास नसला तरी दोषी सिद्ध एकदा बोलून द्या सर की ह्या संबंधाने आपण त्यांना किती दिवस किती दिवसात उत्तर देऊ शकतो एवढं तरी आपण विचारूच शकतो ना सर मी किती तपास आपल्याला आपल्याला आठ दिवस दहा दिवस वीस दिवस नाही सर मी तपासाचं सांगत की आपण तपासासाठीच म्हणतायत ना की त्यांना सहा लोकांना तुम्ही रेकॉर्ड वर कधी घेणार सांग हा मॅडम तपासाचा भाग आहे मी आपल्याला पब्लिकली नाही डिस्कस करू शकत ना की कधी घेणार कसं घेणार नाही करू शकत सर पण आपण नाही सांगितलं तर आम्हाला कसं घरचे ना मी सांगणार ना आणि आमचं प्रत्येक कोर्टात जाणार आहे का हे हे माणूस जर काही करू शकला असत तर आमची याची काय गरज आहे आपलं निवेदन द्यायचं असेल तर मी घेतो कारण असं काय होणार की चर्चेत लांबच चालेल चर्चा लांबवत अवसर मी किती सोपं करते इतकं सोपं करते तरी आपण त्याला आपल्याला मला मला काहीतरी तुम्ही वेळ सुद्धा मला देत नाही म्हणजे किती तुम्हाला हो सर तुम्ही कारवाई करतो म्हणत नाही सोडा कारवाई करणार नाही कारवाई करतो असंही म्हणणार नाही पण इतक्या दिवसात मी काहीतरी करू शकतो असं सुद्धा जर आपण म्हणू शकणार असाव येण्याला काय करणार नाही मॅडम केलेला आहे कोर्टानं साठ दिवसांचं नव्वद दिवसांचं त्या कालावधीत तपासाची प्रक्रिया पूर्ण होणार आणि आपण चार्जशीट तशीच दाखल केली नाव न घेता दाखल केलं मॅडम साठ नऊ दिवसामध्ये जर आपण तशी ती चार्जशीट दाखल केली तर काय करायचं चार्जशीट कारण आतापर्यंत इथल्या फास्ट बंद केस आता आम्ही समोर आपल्या समोर उभे केलं सर आपण कदाचित ऐकायला आलं नाही सहा पाच सादर केस मध्ये काही झालं नाही सर आरोपी झालं नाही हे फेल्युअर आहे सर हे फलटणचं फेल्युअर आहे हे आपल्या डिपार्टमेंटचं फेल्युअर आहे हे सातारा पोलिसांचं फेल्युअर आहे आणि हे इथल्या आमदार पण फेल्युअर आहे की इथली माणसं मरतात किड्या मुंग्यांसारखी आणि त्यांच्यासाठी कुणीही न्याय देत नाही हे फेल्युअर आहे याच्यात कुठेही मी कुठल्याही पोलिटिकल पार्टी लीडर काहीही काही बोलत नाहीये सर मी अतिशय लिगल आस्पेक्ट वर बोलते आपल्याला एक बाई इथे अत्यंत गलिच्छपणे बोलते आणि पोलीस ओळखत नाही तुषार दोषी बाजूला बसतात आणि का शब्दाने बोलत नाहीत जे सर जो आपला इनर कॉन्शियस आहे ज्या सतसत विवेकाने आपण माझ्याशी चर्चा करत आहात हा सतसत विवेक तुषार दोषींच्या ठाई का नव्हता त्या दिवशी याचं उत्तर आपण देऊ शकत नाही सर मी समजू शकते पण ही आम्हाला वेदना देणारी गोष्ट आहे ना सर त्याचं नुकसान सर नाही तर आम्ही काय म्हणतोय सर हे पब्लिक डोमेन मधनं व्हिडिओ सगळे काढावे लागतील आपल्याला ते करतो म्हटलं नायदेशीर कार्यवाही जर आम्ही जबाब दिले आणि त्यामध्ये जर आम्ही आरोपी नाव पोलिस अधिकारी आरोग्य अधिकाऱ्यांमध्ये आहेत तर तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये घेणार काहीच करणार नाही जाऊ दे तीन तासात उभी तीन तासात माझी प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर तीन तासाच्या आत चार जोशी रजित निंबाळकरांना एक पत्र देतात ते निंबाळकरांबद्दल खरे तर तसं पत्र देता येत नाही डिपार्टमेंट मग तीन तासाच्या आत मिळतं सर इथे कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायला पंधरा दिवस लागतात त्यांना तीन तासाच्या एवढी सगळी माणसं इथं तुम्ही एक शब्द देऊ शकत नाही किती प्रॉब्लेम आहे सर मी तुम्हाला मागितलं नाही लक्षात घ्या मी तुम्हाला लेखी सुद्धा मागितलं नाही मी तुम्हाला अडकवलं शब्दामध्ये किती प्रॉब्लेम आहे सर तुमचा दादा तुम्ही नख शिका रेकॉर्ड करा नाही डीवायस पी साहेबांचा आम्ही सन्मान करतो अडचण अशी आहे की आपण त्यांना साध साधी मागणी आहे आमची ते म्हणाले की एसआयटी वगैरे विषय माझ्या हातात नाही मी समजू शकते त्यांच्या हातात नाही ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही मी समजू शकते आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखर उधळू शकतात असा त्याचा दुसरा अर्थ झाला ज्या अर्थी ते चौखर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही ते म्हणतात की तपास झाल्यावर तपास कोण करणार तर ते करणार माझं म्हणणं आहे की मुळात आमच्या डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे ज्या पद्धतीने आत्ता डी वाय पी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डीवाय पी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डीवायस पी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन नाही तर चाललो बघा मी म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन हे फार विशेष आहे ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने याचा अर्थ काय दहशत असू शकते मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे मला एकच उत्तर पाहिजे उत्तर द्यायचे का त्यांना मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का तुम्ही येणार आहात का इथं या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर माजी खासदार रामराजे निंबाळकर हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं या या तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शहकाठश आम्ही काही इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही आम्ही मदत मागायला आलो आहे आम्हाला मदत पाहिजे आहे विचार करा हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांनासुद्धा अडवणूक नाही अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं काही म्हणणं नाही मी अगदी एकटीसुद्धा इथं बसून राहायला तयार आहे पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही सहा नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या <coughs> पोलीस संरक्षण मिळाल तर तुम्ही संध्याकाळच्या उत्तर सभेला हजर होणार का मला का पो... एक मिनिट थांबा तुम्ही मला प्रश्न विचार मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा मारणार आहे कोणी खून करणार आहे मी मेले आईचं दूध पिलाव पोलीस संरक्षणाचा काय विशेष आहे मी पुन्हा पुन्हा सांगते आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही आम्ही आव्हान प्रति आव्हान करायला आलो नाही आम्ही म्हणतोय की तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा तुम्ही उलट आमची मदत करा असं आमचं म्हणणं आहे आमची मदत करा दोघांनाही म्हणतोय आम्ही इथले जे दोन मोठे नेते आहेत बीडच्या लोकांनी ते येऊन बोलायची काय गरज आहे मदत माध्यमातून मांडणार की मग थेट त्यांच्याकडे जा आता सध्या तर बसलोय की इथे त्यांनी सहा वाजता हे बघा ती मोठी ऐका ती मोठी माणसं आहेत त्यांनी सहाचा वेळ म्हणल्यावर आपण आधीच कसं जायचो बरं गरीब माणसाच्या घरी कधी पण जाता येते मोठ्या माणसाच्या घरी कसं जायचं घटनेच्या तिसऱ्या म्हटले होते की फास्ट असे म्हटले होते म्हटले ना म्हणले आमची विनंती आहे म्हणजे खासदार माझी अहो फास्ट्रॅक कोर्ट मध्ये तुम्ही खटला चालवा पण फास आरोपी तर पहिल्यांदा सुनिश्चित करा तुमचे आरोपी सुनिश्चित झाले नाही तर शिक्षा कुणाला करायची कदाचित बदने आणि बनकर या दोघांची नावं सांगून काही तपास होतोय का तुम्ही आरोपींची नाहीये ऐका ना दादा मी पुन्हा पुन्हा सांगते ना मला त्या रणजित नायकाशी घेणं देणं ना, ना त्या रामराजेशी घेणं देणं आहे तुम्ही दोघ काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळाना आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे राजकारण करण्यापेक्षा दोघ जण इथं या आणि आमच्या लेकराच्या साथी एफ आय आर होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा तुमचे पोलिटिकल स्कोअर आमच्या सेट करू नका जे तुम्ही तुम्ही त्यांची पुन्हा एकदा मेडिकल सुप्रिंटेंडे डॉक्टर अंशुमन धुमाळ डीवायस पी राहुल धस एपीआय जायपात्रे पी एस आय पाटील आणि दोन पी ए शिंदे आणि नाग टिळक हे ती नाव आहेत सुनील महाडिक यांचं पण नाव आहे हो सुनील महाडिक यांचं पण नाव मी विसरायला लागले सॉरी सुनील महाडिक चौकशी समिती स्थापन झाली त्यांच्या <laughs> बरोबर